श्रद्धावान धम्म उपासक उपासिकांनो, नमो बुद्धाय, जय भीम. मी भिक्खू करुणानंद थेरो आणि माझ्या समवेत असलेले पूजनीय भिक्खू धम्मबोधीजी थेरो, त्याचप्रमाणे पूजनीय भिक्खू धम्मानंदजी थेरो, आज आम्ही पुण्याजवळ असलेल्या पुणे मुंबई जुन्या हायवेच्या अगदी थोड्या अंतरावर असलेल्या प्राचीन आणि ऐतिहासिक अशा भाजे लेण्यांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. नक्कीच हा बौद्ध धम्माचा, बौद्ध संस्कृतीचा प्राचीन वारसा आपल्याला एक प्रेरणा देईल, धम्माचरणाची प्रेरणा देईल. आज आपण यापूर्वी माहिती ऐकल्यानुसार आम्ही सध्या भाजे लेणीच्या पायऱ्यांवरती बसलेलो आहोत. जवळपास 250-300 पायऱ्या चढून वरती आल्यानंतर आपल्याला हा नजारा पाहावयास मिळतो. हा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आहे आणि त्याच्या पलीकडून आपण पाहू शकता कार्ला गाव आपल्याला दिसत असेल आणि जो डोंगर आपल्याला दिसत आहे त्याच्या पलीकडे त्या डोंगरांमध्ये कार्लेच्या लेण्या आहेत आणि एक्सप्रेस हायवेच्या अलीकडे जे गाव दिसत आहे ते गाव म्हणजे भाजे गाव आहे. आणि हा इकडे जो नजारा आपल्याला पाहायला मिळतो तो नजारा आहे भाजे लेण्यांचा. आम्ही आता तिकडे पोहोचणार आहोत आणि लगेचच तिथे पोहोचल्यानंतर पुढील माहिती आपल्याला देण्यात येईल. नमो बुद्धाय.
औरंगाबाद जिल्हा भिक्खू संघाच्या वतीने मी आणि माझ्यासोबत पूज्य भंते करुणानंदजी थेरो, अध्यक्ष, औरंगाबाद जिल्हा भिक्खू संघ, आणि पूज्य भदंत धम्मबोधी थेरो, सचिव, औरंगाबाद जिल्हा भिक्खू संघ, आम्ही आज पुणे जिल्ह्यातील अत्यंत ऐतिहासिक अशा ठिकाणी कार्ला आणि भाजे लेणी पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहोत. सध्या आम्ही भाजे लेणीच्या अगदी पायथ्याशी या ठिकाणी स्थानापन्न आहोत. पुणे मुंबई हायवेला असलेल्या या परिसरामध्ये कार्ला गावापासून जवळपास 200-250 पायऱ्या वर चढल्यानंतर आपण लेणीच्या अगदी पायथ्याशी पोहोचतो. इथे आल्यानंतर आमच्या ताई आम्हाला इथे भेटलेले आहे. त्यांनी सुंदरसा या ठिकाणी सेटअप केलेला आहे. सरबत त्यांनी आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. दळवी ताई म्हणून आहे, संगीता ताई दळवी.
सरबत दान दिलं.
त्यांनी आम्हाला या ठिकाणी सरबत दान दिलं, तर ताईबद्दल खूप खूप धन्यवाद, मंगल कामना. तर आपण जेव्हा कधी पण या ठिकाणी याल तर ताई या ठिकाणी नेहमी असतात. आपण ताईकडे आल्यानंतर ताईकडून आपण नक्की सरबत प्यावं. तर आता आम्ही लेणी बघायला जात आहोत, तर भेटूया आपण लेणी बघायला. चला.
नमो बुद्धाय, जय भीम. मी भिक्खू करुणानंद थेरो.
माझ्या समवेत पूजनीय भिक्खू धम्मबोधीजी थेरो, पूजनीय भिक्खू धम्मानंदजी थेरो. आज आम्ही पुण्याजवळ असलेल्या या भाजे लेणीस भेट देण्यासाठी, इथे असलेल्या चैत्यस्तूपाचे दर्शन घेण्यासाठी, वंदना करण्यासाठी आलेलो आहोत. तेव्हा आपण पाहू शकता, अतिशय सुंदर आणि सुबक हे कोरीव शिल्प आपल्याला पाहावयास मिळत आहे. खरं तर भाजे येथील ही हिनयान म्हणजे थेरवाद परंपरेतील गुंफा इसवी सन पूर्व दुसऱ्या ते तिसऱ्या शतकामध्ये पहिल्या शतकापर्यंत कोरलेली आहे. यामध्ये 29 गुंफाचा समूह आहे. हे दख्खनमधील सर्वात प्राचीन बौद्ध केंद्रांपैकी एक असल्यामुळे गुंफा स्थापत्याच्या विकासाच्या अभ्यासासाठी याचे महत्त्व अपरंपार आहे. चैत्यगृहाच्या अर्थात प्रार्थनागृहाच्या रचनेत भाजे येथील चैत्यगृह सर्वात महत्त्वाचे शैल्यगृह आहे. चैत्यगृहाच्या रचनेत बांधीव स्थापत्याचे दगडामध्ये तंतोतंत अनुकरण केल्यामुळे छताला लाकडी तुळ्या, दगडातले साधे सरळ पण किंचित कललेले अष्टकोनी स्तंभ, तसेच पूर्वी केलेल्या लाकडांचा वापर दर्शविणारे अनेक पुरावे गुंफांच्या आत व बाहेर पाहावयास मिळतात. पूर्वी या प्रार्थनागृहांची दर्शनी बाजू काष्ठशिल्पांनी अलंकृत केली होती. आज जरी ते शिल्लक नसले तरी आतमध्ये संपूर्ण छताला लाकडी कमानी जोडलेल्या आहेत. या गुंफेतील स्तूपाचा खालचा भाग हा गोलाकार असून त्यावरचा भाग अंडाकृती आहे. तसेच वरती हर्मिका नावाचा चौकोनी भाग आहे. येथे निरनिराळ्या गुफांमध्ये एकूण 12 शिलालेख आहेत. त्याचप्रमाणे येथे असलेला स्तूपांचा समूह सुद्धा वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्यामुळे दूरदूरवरून, देश विदेशातून बौद्ध पर्यटक आणि इतरही पर्यटक या लेणीचं दर्शन घेण्यासाठी, लेणी पाहण्यासाठी, लेणीचा अभ्यास करण्यासाठी म्हणून इथे येत असतात. तेव्हा अत्यंत सुंदर अशी ही लेणी आपण सुद्धा पाहायला येत राहावं, कारण ही दुर्मिळ आणि दुर्लभ असलेला हा बौद्ध वारसा आहे आणि अगदी महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लेण्या असल्यामुळे हा पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेच्या अगदी जवळ असलेला लेणीचा समूह आहे. म्हणजे पुण्यावरून मुंबईला जात असताना जर आपण कामशेत गावातून उजवीकडे वळलो तर कार्ले लेणीला आपण भेट देऊ शकतो आणि कामशेत गावाकडून मुंबई पुणे जुने हायवेवरून आपण डावीकडे वळलो तर भाजे लेणी अत्यंत जवळ असलेली आपल्याला पाहावयास मिळते. तेव्हा हा नजारा पाहण्यासाठी आपण आमच्या चॅनलला लाईक करावं, कमेंट्स कराव्यात आणि सबस्क्राईब करावं. पुन्हा पुन्हा नवीन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही ही धम्मसेवा करीत आहोत. धन्यवाद. Sammāsambuddho bhagavā, buddhaṃ bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto bhagavatā Dhammo, dhammaṃ namāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Vandāmi cetiyaṃ sabbaṃ sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. Yassa mūle nisinno va sabbāri vijayaṃ akkhā patto sabbaññutaṃ satthā vande taṃ bodhipādapaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Sādhu, sādhu, sādhu. Vandāmi cetiyaṃ sabbaṃ sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. Yassa mūle nisinno va sabbāri vijayaṃ akkhā patto sabbaññutaṃ satthā vande taṃ bodhipādapaṃ.
Vandāmi cetiyaṃ sabbaṃ sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. Yassa mūle nisinno va sabbāri vijayaṃ akkā patto sabbaññutaṃ satthā vande taṃ bodhipādapaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Chalo. Arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato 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 arahato
Sādhu, sādhu, sādhu. Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. Svākkhāto bhagavatā dhammo sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti.
Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Sādhu, sādhu, sādhu.